जे व्हिडिओ आत्ता viral जात आहेत किंवा ज्याला चांगले व्ह्यूज येत आहेत, सपोज शॉर्ट असेल तर एक लाखच्या पुढे, दोन लाखच्या पुढे, सो असं जे काही होतं आहे ना, तर ते फक्त दोन गोष्टींमुळे झालेले आहे. ते म्हणजे आता बऱ्याच वेळा मला अशा कॉमेंट्स येतात की मला व्लॉगिंग करायचं आहे पण माझं शूट करण्यासाठी कोणी नसतं किंवा मग मला एकटीला ते मॅनेज नाही करतायत, तर मी कसं शूट करू, ते किचनमधलं असेल, रेसिपी असेल, काही असू शकतं. सो तेव्हा हा ट्रायपॉड तुम्ही नक्की यूज कर करू शकता. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि आजचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आज मी कशा रिलेटेड व्हिडिओ बनवणार आहे किंवा व्हिडिओमध्ये आजच्या काय काय गोष्टी असणार आहेत. सो आज मी कुठल्या कॅमेरामध्ये फोन बन सॉरी कुठल्या कॅमेरामध्ये व्हिडिओ बनवते तिथपासून एडिटिंग, थंबनेल कशामध्ये एडिट करते किंवा व्हिडिओ अपलोड कसा करते, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर यूट्यूबर असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जरीसुद्धा तुम्ही यूट्यूबर नसाल पण तुम्हाला व्हिडिओ बनवायला आवडतात आणि दुसऱ्या एखाद्या साईटवरती कुठे अपलोड करायला आवडतात तरीसुद्धा हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सो चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात सुरुवातीची गोष्ट येते ती म्हणजे कॅमेरा, कारण ब्लॉगिंग करायचं म्हणजे कॅमेरा आपल्याकडे असायला पाहिजे. तर आता मी कुठला कॅमेरा यूज करते, तर मी कुठलाही कॅमेरा यूज नाही करत. मी माझ्याकडे जो काही माझा फोन आहे नॉर्मल तो यूज करते. तर माझा फोन आहे आयफोन थर्टीन मिनी. हा मी सध्या सहा महिन्यापासून यूज करते आणि त्या अगोदर माझ्याकडे होता वन प्लस सेवन्टी. सो मी त्याने अगोदर ब्लॉगिंग करायचे. सो हे दोन फोन मी यूज केलेले आहेत आत्तापर्यंत, म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. कॅमेरा क्वालिटी ज्याची चांगली असेल तो कुठलाही फोन तुम्ही यूज करू शकता. आणि फक्त असं नाही आहे दरवेळी की तुम्हाला कॅमेराचीच गरज पडणार आहे किंवा व्लॉगिंग करण्यासाठी तुमच्याकडे कॅमेराच असायला पाहिजे. पण पुढे जर आपली छान ग्रोथ होत असेल आणि तुम्हाला वाटलं की अजून क्वालिटी आपल्याला छान करायला पाहिजे तर त्यानंतर तुम्ही कॅमेरासुद्धा यूज करू शकता. तर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्लॉगिंग करण्यासाठी कुठले कुठले इक्विपमेंट्स लागतात. आता एक झाला आपला फोन, दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे ट्रायपॉड असायला पाहिजे. तर भरपूर दिवस मी हा ट्रायपॉड यूज केलेला आहे. सो हा बघू शकता तुम्ही, हा मी लोकल मार्केटमधून घेतला आहे. अशा प्रकारचे ऑनलाईनसुद्धा भरपूर असे ट्रायपॉड्स मिळून जातात. जेव्हा मला सेल्फीने असं शूट करायचं असेल किंवा मग छोटं मोठं कुठलं माझं रेसिपीचं वगैरे शूट असेल, मग मी डब्यावरती ठेवून असं याचा यूज करते. सो हे मी भरपूर दिवस वापरलेले आहे. तुमचं जर बजेट जास्त नसेल पण तरीसुद्धा तुम्हाला व्लॉगिंग करायचं आहे तर तुम्हाला हा जरी ट्रायपॉड असेल बेसिक गोष्ट तरीसुद्धा होऊन जाईल. सो हा ट्रायपॉड मी यूज केलेला आहे. त्यानंतर दुसरा ट्रायपॉड म्हणजे तर तो हा कोडकचा आहे. हा इझी आहे खूप आपल्याला यूज करण्यासाठी, कारण हा पूर्णपणे असा रोटेट होतो. त्यानंतर तुम्ही सेल्फीने सॉरी तुम्हाला जर व्हर्टिकल करायचं असेल तर तुम्ही तसं करू शकता, हॉरिझॉन्टलसुद्धा करू शकता. सो हे सुद्धा खूप इझी आहे ॲडजस्ट करण्यासाठी आणि कमी प्राईसमध्ये खूप छान ट्रायपॉड आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो याची हाईटसुद्धा बघू शकता, भरपूर अशी मोठी आहे, म्हणजे किती पाच फूट आहे I think हा. सो बऱ्यापैकी हाईटसुद्धा आहे. सो कमी जास्तसुद्धा तुम्ही तुम्ही याला करू शकता. आणि तुम्हाला जर स्वतः शूट करायचं असेल, कोणी जर तुमच्या हेल्पसाठी नसेल तर तुम्ही हा ट्रायपॉड यूज करू शकता. बऱ्याच वेळा मला अशा कॉमेंट्स येतात की मला व्लॉगिंग करायचं आहे पण माझं शूट करण्यासाठी कोणी नसतं किंवा मग मला एकटीला ते मॅनेज नाही करतायत तर मी कसं शूट करू, ते किचनमधलं असेल, रेसिपी असेल, काही असू शकतं. सो तेव्हा हा ट्रायपॉड तुम्ही नक्की यूज कर करू शकता. तर हा मी वापरते मागच्या तीन महिन्यापासून आणि मला हा खूप युजफुल ठरलेला आहे. सो तुम्हाला सुद्धा हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर या दोन गोष्टी व्यतिरिक्त सुद्धा ना माझ्याकडे रिंग लाईट आहे जी मोठी असते ती, त्यानंतर माईक आहे, पण मी ह्या दोन्हीचा सुद्धा वापर करत नाही, कारण काय होतं रिंग लाईटला बॅकग्राऊंड जे आहे तर ते डार्क पाहिजे असतं आणि माझ्या घराच्या ज्या सगळ्या भिंती आहेत तर त्या क्रीम कलरच्या किंवा व्हाईट कलरच्या आहेत, त्याच्यामुळे मी ते रिंग लाईट यूज करून उपयोगच होत नाही. उलट माझा चेहरा जो आहे तो जास्त डल दिसायला लागतो त्या समोरच्या फोकसमुळे, कारण सगळी शॅडो माझ्या फेसवरती पडते, त्यामुळे मी रिंग लाईट यूज नाही करत. पण तुम्हाला हवं असेल तर मी लिंक देते त्याचीसुद्धा, तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि माईक जो आहे तो माझ्याकडे डिजिटेकचा आहे, तर तो सुद्धा मी घेतला, पण काय होतं काही वेळेला तो त्याची चार्जिंग डाऊन होते वगैरे, ह्या अशा गोष्टी होतात, मग माझ्या लक्षात राहत नाही आणि <laughs> मग ते माझा जो साऊंड आहे, साऊंड किंवा रेकॉर्डिंग जे आहे तर ते रेकॉर्ड होत नाही आणि मग जास्त ते प्रॉब्लेमॅटिक होतं. त्यामुळे मी शक्यतो काय करते, डिरेक्टलीच असा जे आहे तर ते व्हॉइस माझा रेकॉर्ड करते आणि ज्या गोष्टीला वाटतं मला की नाही आवाज खूप येतोय बाहेरचा किंवा अशा गोष्टी, तर तेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते.
तर जेव्हा केव्हा मी व्हिडिओ स्टार्ट करते तेव्हा मी ट्राय करते की उजेडात येऊन व्हिडिओ शूट करेल, म्हणजे खिडकी किंवा दरवाजा, म्हणजे व्यवस्थित फोकस येईल. आणि त्यानंतर ना ही जी छोटी छोटा जो ट्रायपॉड आहे तर त्यानं शूट करते किंवा शक्यतो तर मी हातामध्ये फोन घेऊनच शूट करते. आता माझं जर स्वतःचं शूट करायचं असेल तर मी सेल्फी कॅमेऱ्यानं शूट करते आणि बाकी जर कोणाचं बॅक साईडचं घ्यायचं असेल तर मग बॅक कॅमेऱ्यानं शूट करते.
आणि जेव्हा मला किचनमधला पार्ट शूट करायचा असतो किंवा मग अजून काही शूट करायचं असतं जे मला असं एका जागी ठेवून फोन मी शूट करू शकते, तर ते तेव्हा ना मी हे स्टँड वापरते, जसं मी दुसरंवालं कोडकचं दाखवलं तुम्हाला ते. तर काय करते, इथे मी रेसिपी म्हणजे बनवत असते आणि त्याच्यानंतर मग हा हे जे स्टँड आहे तर ते इथे ठेवून त्याची पूर्णपणे हाईट वाढवून ना मी शूट करते. आणि जेव्हा मला खूप जवळून किंवा असं काही शूट करायचं असतं तर तेव्हा मी त्याची हाईट पूर्णपणे कमी करून हे स्टँड किचन ओट्यावरती ठेवून असं शूट करते, ते मला खूप सोपं जातं. आणि जेव्हा हे स्टँड नव्हतं माझ्याकडे तेव्हा सुद्धा मी शूट करायचे, तर ते कसं करायचे तर ते जे छोटेवालं स्टँड आहे ना, जे सेल्फी स्टिक आहे, तर ती एखाद्या डब्यावर ठेवायचे आणि मग शूट करायचे. पण याला कसं मला सोपं जातं, म्हणजे लांबचं शूट करायचं असेल, हाईट थोडीशी वाढवायची असेल किंवा मग जवळून लांबून सगळ्या गोष्टी ह्यानं थोड्याशा व्यवस्थित होतात. त्यामुळे हे जर स्टँड असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही म्हणजे व्यवस्थित आणि जास्त वेळ न घालवता तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता. तर आता हे झालं मी व्हिडिओ कसे बनवते किंवा व्हिडिओसाठी कुठले इक्विपमेंट्स लागतात त्या गोष्टी. तिसरी गोष्ट म्हणजे मी व्हिडीओ कुठल्या ॲपमध्ये एडिट करते, तर सगळ्यात सुरुवातीला मी वापरायचे इनशॉट, पण त्याच्यामध्ये थोडीशी क्वालिटी जी आहे तर ती ब्लर होते, म्हणजे थोडीशी क्वालिटी डाऊन होते, त्याच्यामुळे सध्या मी वापरते व्ही एन ॲप. इझी आहे तुम्हाला यूज करण्यासाठी. आणि त्याचबरोबर याचं जे पेड व्हर्जन आहे ते मी यूज नाही करत, जे आपलं फ्रीवाला आहे तेच यूज करते. सो त्याचा लोगो वगैरे पण काही येत नाही, त्यामुळे छान जातं. आणि कॅनवा जे आहे तर ते मी यूज करते थंबनेल एडिट करण्यासाठी, किंवा तुम्ही जे म्हणता ना की तू मागचं जे पोस्टर आहे मी मागे चेंज केलं तर ते कशामध्ये एडिट करते, तर त्या ज्या गोष्टी आहेत फोटो म्हणजे थंबनेल किंवा मग पोस्टर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी यूज करते, त्या ज्या त्या मी एडिट करते कॅनवा you ॲपमध्ये. हे सुद्धा वापरायला खूप जास्त सोपं आहे, कारण मी सुरुवातीपासून हेच वापरत आली आहे. पण जेव्हा तुम्हाला एडिटिंग तुम्ही म्हणजे नेम नुकतं स्टार्ट करता तर तेव्हा तुम्हाला थोडंसं अवघड जातं, कारण भरपूर त्यातल्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत फ्री व्हर्जनमध्ये सुद्धा, ज्या तुम्हाला माहीत करून घ्यायला थोडासा वेळ जातो. आता मी ते डिटेलमध्ये सांगत नाही कारण त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जाईल, पण यूट्यूबवरती तुम्ही बघू शकता की कॅनवामध्ये तुम्ही थंबनेल कसं एडिट करू शकता. बाकी व्हिडिओ बेसिक कसा एडिट करायचा हे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर सगळ्यात सुरुवातीला ना इथे मी माझ्या फोनमधलं व्ही एन ॲप जे आहे तर ते ओपन करणार आहे. प्लसवरचं जे चिन्ह आहे तर त्याच्यावर क्लिक करणार आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करणार. ते केल्याच्यानंतर इथे तुमचे सगळे गॅलरीमधले जे काही फोटोज, व्हिडिओ किंवा ऑल सगळं सिलेक्ट होणार आणि त्यामधून मग तुम्हाला कुठलं सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओज एडिट करायचे आहेत की त्याच्यामध्ये फोटोज पण टाकायचे आहेत ते तुम्हाला बघायचे. इथे मी तुम्हाला एक व्हिडिओ एडिट करून दाखवते. सो इथे व्हिडिओमध्ये गेल्याच्यानंतर एक दोन तीन व्हिडिओ मी इथे सिलेक्ट करते माझ्या गॅलरीमधले आणि तीन व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्यानंतर नेक्स्टवरचा जो ॲरो दाखवते तर त्याच्यावरती क्लिक करायचं. सगळे जे काही व्हिडिओज आहेत तर ते तुमच्या इथे व्ही एन ॲपमध्ये येऊन जातील. एवढं लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्हाला शॉर्ट बनवायचा असतो तेव्हा तुम्हाला उभा व्हिडिओ शूट करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही फुल व्लॉग बनवता तर तेव्हा आडवा व्हिडिओ शूट करायचा, जेणेकरून व्हिडिओ छान दिसतो, म्हणजे तुम्हाला बाकी एडिटिंग करताना पण व्यवस्थित दिसतो, बघणाऱ्याला पण छान वाटतं. ओके, ते झाल्याच्यानंतर मी इथे बघा पुढे घेते आहे. इथे तुम्हाला कुठला व्हिडिओ जर स्पीड द्यायची आहे कुठल्या व्हिडिओला तर स्पीडवरती क्लिक करायचं, टू एक्स थ्री एक्स वगैरे काय जे क्लिक तुम्हाला स्पीड हवी आहे तर ती क्लिक करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर मध्येच मधला पार्ट थोडासा जर कट करायचा असेल तर कट इथे करायचं, स्प्लिट करायचं त्याला आणि स्प्लिट केल्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो डिलीट करायचा आहे. तर बघा इथे व्हिडिओसुद्धा इथे इथला डिलीट झालेला आहे. त्यानंतर ना दोन व्हिडिओ जर आपण कनेक्ट केले किंवा दोन व्हिडिओ आपण जर सोबत लावले तर तो एकदम डिफरन्स दिसून येतो. मग त्याच्यामध्ये एकदम स्लाइटली छान दिसा व्हिडिओ, स्मूथ वाटावा एकदम, त्याच्यासाठी इथे तुम्ही इफेक्ट्स ॲड करू शकता. सो ते जे दोन व्हिडिओच्यामध्ये प्लसचं चिन्ह दिसतं त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर जे काही सगळे इफेक्ट्स आहेत तर ते तुम्हाला दिसतात. मग डिझॉल्व असेल किंवा एकदम झूम करायचं आहे की कसं करायचं तर ते सगळ्या गोष्टी कळतात. त्यानंतर म्युझिक द्यायचं असेल किंवा रेकॉर्ड करायचं असेल तर म्युझिकचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती जायचं. तुमचे व्ही एनमधले सगळे म्युझिक येतात तर ते त्यातलं म्युझिक सिलेक्ट करायचं. इथे बघा म्युझिक येऊन जाईल. सेम तशाच प्रकारे सगळ्यात वरती जे म्युझिकचं तुम्हाला चिन्ह दिसेल तर तिथेच क्लिक करायचं रेकॉर्डिंग करण्यासाठी सुद्धा. सो तिथे क्लिक केलं की राईट साईडला इथे रेकॉर्डचं ऑप्शन येतो, तिथे क्लिक करायचं. थ्री टू वन असं येईल आणि वन झालं की त्याच्यानंतर तुमची जी काही रेकॉर्डिंग आहे तर ती स्टार्ट होईल. सो अशा प्रकारे तुम्ही रेकॉर्डसुद्धा करू शकता. आता ह्या सगळ्या मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगते ज्या तुम्हाला ब्लॉगिंगसाठी युजफुल आहेत. बाकी तुम्हाला कुठले इफेक्ट्स द्यायचे आहेत किंवा अजून कुठल्या गोष्टी करायच्या तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर गोष्टी आहेत. फिल्टर आहे, शक्यतो मी फिल्टर वापरत नाही त्यामुळे मी ते दाखवलेलं नाही आहे. परत ते एफेक्ट्समध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला मस्त असे तुम्ही जे दिसतं ना तुम्हाला इंस्टाग्रामवरती हे असे काही व्हिडिओज वगैरे एडिट केलेले असतात तसे तसं छान एफेक्ट्समध्ये होतं. बाकी क्रॉपचे ऑप्शन आहेत, रोटेटचे आहेत, ती शक्यतो जास्त काही गरज नाही पडत. तुम्ही जर आडवा व्हिडिओ शूट केला तर ब्लॉगिंगसाठी तर ते बेस्ट होऊन जातं. त्यानंतर म्युझिकच्या खालीच बघा मध्ये टेक्स्टसाठीचं आहे. सो तिथे क्लिक केलं तुम्ही, तुम्हाला जे काही टेक्स्ट टाकायचे ते टाकलं तर ते सुद्धा त्याच्यामध्ये येऊन जातं. जसं की मी कधी कधी टाकते नेक्स्ट मॉर्निंग किंवा इव्हिनिंग वगैरे हे अशा गोष्टी, तर ते तसं येऊन जातं. त्याच्यामध्येच स्टिकर्सचा ऑप्शन आहे, तिथून तुम्ही इमोजी सिलेक्ट करू शकता. कशाचं आता यूट्यूबचा लोगो आहे, इंस्टाग्रामचा लोगो आहे, ॲरो आहे किंवा काही तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इथे बघा मी काय हे सिलेक्ट केलेलं आहे. सो अशा गोष्टी तुम्ही इथे बेसिक बेसिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला बघा टॉप राईट कॉर्नरला एक ॲरो दिसेल असं वरती, त्यावर जर क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओ इथे डाउनलोडसुद्धा होणार आहे सगळा आणि तो गॅलरीत येणार. सो इथे माझा शॉर्ट व्हिडिओ त्यामुळे पटकन झाला, हंड्रेड पर्सेंट झालं की वरती डनचं ऑप्शन येईल, तिथे क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ आता तुमच्या इथे फोटोज इथे गॅलरीमध्ये येऊन जाईल. सो गॅलरीमध्ये आल्याच्यानंतर आता अपलोडिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. अपलोड करताना ना तो व्हिडिओ मी सिलेक्ट नाही करते, मी दुसरा करते कारण तो खूपच शॉर्ट आहे आणि मला तुम्हाला फुल व्लॉगसाठीच दाखवायचं आहे त्याच्यासाठी. सो खाली ऑप्शन असतात बघा, व्हिडिओ, शॉर्ट, लाईव्ह किंवा कम्युनिटी पोस्टचा वगैरे असा. सो इथून शॉर्ट करायचं असेल तर तुम्ही शॉर्टमधून जाऊ शकता किंवा मग फुल व्हिडिओ करायचा तर फुल व्हिडिओमध्ये. आता मी फुल व्हिडिओ केले, माझा जो दुसरा एक व्हिडिओ आहे तो बघा इथे समोर आलेला आहे आणि त्याच्यानंतर वरती त्याच्या टॉप लेफ्ट कॉर्नरला एक चिन्ह दिसेल, तिथून तुम्हाला थंबनेल टाकायचे. थंबनेल ऑलरेडी मी कॅनवामध्ये बनवलेलं आहे. सो हे मी जे जुन्या व्हिडिओचं थंबनेल आहे तेच तुम्हाला इथे दाखवते टाकून. टायटल जे काही तुमच्या व्हिडिओचं असेल ते टायटल टाकायचं, जेणेकरून ते लोकांना समजायला सोपं जातं. नोटिफिकेशन गेल्यानंतर टायटल त्यांना पहिल्यांदा दिसतं आणि त्याच्यानंतर कळतं की नेमकं व्हिडिओमध्ये काय ते. सेम डिस्क्रिप्शनमध्येच मी ॲड करते. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही टॅग्स टाकायचे तर ते टॅग्स टाकायचे. मग हॅशटॅग कुठे mini vlog, daily vlogs, hashtag daily routine, hashtag viral, hashtag trending तुम्ही काही टाकू शकता किंवा तुमच्या व्हिडिओ रिलेटेड तुम्ही टाकू शकता. त्यामुळं जास्त फायदा होतो.
व्लॉग आहे मोठा, त्यामुळे मी इथे व्लॉग सिलेक्ट केलेलं आहे आणि त्यानंतर मग मी अपलोड करणार आहे. तर तो व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर ना तुमच्या व्हिडिओजमध्ये जायचं आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ सिलेक्ट करून एडिट म्हणायचं आहे. एडिट करताना परत त्याच्यामध्ये काही टॅग्स वगैरे ॲड करायचे, ते कंपल्सरी नाही आहे, पण लोकांना सर्च करताना ना ते इझी पडतं. किंवा मग तुम्ही जेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये टॅग्स टाकता ना तर मला असं वाटतं की ते जास्त फायद्याचं होतं. हे खाली जे टॅग्स टाकतो ते मी हे जर वेळ असेल तर टाकते, नाही तर काही वेळेला स्किपसुद्धा करते, असं काही नाही. त्यानंतर मग तुम्हाला कधी व्हिडिओ शेड्यूल करायचं तर त्या गोष्टी असतात. मग मी काय करते, दुसऱ्या दिवशीचा जो व्हिडिओ आहे तर तो आदल्या दिवशीच करते शेड्यूल, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा अकरा वाजताचा करून ठेवते. ह्या गोष्टी तुम्हाला अपलोड करताना करायच्या, ती गोष्ट राहून गेली होती त्यामुळे एडिटमधून दाखवते मी परत एकदा. आणि बाकी टॅग्स टाकायचे, जो व्हिडिओ आहे, आता माझा हा डीमार्टचा व्हिडिओ आहे त्यामुळे मी त्या रिलेटेड सगळे टॅग्स टाकलेले. तुमचा जसा व्हिडिओ असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता आणि अपलोड म्हणू शकता.
तर अपलोडिंगच्या सुद्धा मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या मी स्वतः यूज करते आणि आत्तापर्यंत यूज करत आलेली आहे. बाकी याच्यामध्ये जर काय ॲडिशनल तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तीसुद्धा मला कॉमेंट करून नक्की सांगू शकता किंवा तुम्हाला ज्याने फायदा झाला आहे त्या गोष्टी मला नक्की सांगू शकता. पण माझं आत्तापर्यंत जर जे व्हिडिओ आत्ता viral जात आहेत किंवा ज्याला चांगले व्ह्यूज येत आहेत, सपोज शॉर्ट असेल तर एक लाखच्या पुढे, दोन लाखच्या पुढे, सो असं जे काही होतं आहे ना तर ते फक्त दोन गोष्टींमुळे झालेलं आहे. ते म्हणजे कन्सिस्टन्सी, की कन्सिस्टंट आपण व्हिडिओ टाकायचे. ज्या दिवशी एखाद दिवशी तुम्ही गॅप घेतला ठीक आहे, पण आठवड्यामधून जर तुम्ही आठही दिवशी म्हणजे सातही दिवशी जर व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्ही रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत जा. तुम्ही जर आठवड्यातून दोनच दिवस व्हिडिओ अपलोड करताय तर ते सुद्धा तुम्ही तेवढंच मेंटेन करा की त्या दोन दिवशीसुद्धा तुमचा व्हिडिओ गेलाच पाहिजे, असं मेंटेन करा. आणि यामुळे मला फायदा झालेला आहे, म्हणजे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे काही यूट्यूब स्टुडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की तुमचे ऑडियन्स कुठल्या वेळेला अवेलेबल असते किंवा कुठल्या वेळेला व्हिडिओ तुमचे जास्त बघतात. सो त्या टायमिंगनुसार ते टायमिंग व्यवस्थित बघून तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. कारण काय होतं बघा, आपल्याला वाटेल आपण जेव्हा फ्री असतो तेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो आणि ऑडियन्स तेव्हा अवेलेबल असेल असं अजिबात नाही आहे. त्यामुळे ऑडियन्स कुठल्या वेळेला अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही तुमचे व्हिडिओज अपलोड करू शकता तो टायमिंग बघून. सो माझी ऑडियन्स साधारण सकाळी दहा ते दुपारी एक दोनपर्यंत असते, त्यामुळे मी काय करते अकराचा टायमिंग माझा फिक्स ठरलेला आहे की मी अकराला व्हिडिओ टाकेल. आत्ता मी मागे तुम्हाला म्हटलं होतं की मी बारा वाजता व्हिडिओ टाकू का, पण बऱ्याच जणांचं असं आलं की नाही अकराचं टायमिंग ओके, सो अकरालाच कर, त्यामुळे मी अकरालाच कंटिन्यू केलेलं आहे. आणि जेव्हा केव्हा मला व्हिडिओ माझा रेडी जरी असेल तर मी शक्यतो टाळते की दुपारी वगैरे टाकायचं आणि माझं जे काही टायमिंग आहे त्या टायमिंगला टाकते, जेणेकरून तुमच्या ऑडियन्सला सुद्धा माहीत असते की हां हिचा व्हिडिओ अकरा वाजता येतो, मग आपण अकरा वाजता एकदा चॅनल चेक करूयात आलाय का, नाही आला तर कम्युनिटीला पोस्ट करायचं की मी आज व्हिडिओ नाही पोस्ट करणार आहे, किंवा मग नंतरच्या वेळेला मी शक्यतो नाही टाकत. सो ह्या दोन गोष्टी आहेत ज्या मला खूप युजफुल ठरलेल्या आहेत. त्यानंतर जेव्हा मी दोन तीन वर्ष व्हिडिओज अपलोड करत होते, म्हणजे फुल व्लॉग अपलोड करायचे, तर तेव्हा माझे व्हिडिओ काही चालत नव्हते. त्यामुळे मग थोडीशी वेगळी ट्रिक मी यूज करून बघितली, जे की मी रेग्युलरली शॉर्ट्स अपलोड करायला लागले. आणि शॉर्टमुळे काय होतं, आपल्याला पेमेंट भलेही कमी येत असेल किंवा नसेलच येत असं गृहीत जरी धरलं आपण, कारण ते पेमेंट खूप कमी येतं. शक्यतो एक हजार व्ह्यूजला साधारण दोन चार रुपये वगैरे काहीतरी येतात. सो हे एक हजार व्ह्यूजला पण नाही, बहुतेक खूप जास्त लागतात. सो खूप कमी पैसे येतात, त्याच्यामुळे मग ते नाही बरोबरच आहेत. पण पेमेंटकडे न बघता जर तुम्ही ऑडियन्स गेन केली तर तो तुम्हाला कधीही फायदा होतो. लाईफ टाईम ते तुमचं चालू राहणार आहे. पेमेंट आत्ता किती येते हे महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळे मग मी फोकस केलं माझ्या शॉर्टकडे. शॉर्ट रेग्युलरली टाकत गेले आणि त्यामुळे मला खूप ऑडियन्स कनेक्ट होत गेली. जे काही आहे ते तुमचं रिअल जेव्हा तुम्ही अपलोड करता तेव्हा त्याने ना खूप काळ फायदा होतो आणि जेन्युअन तुम्ही जेव्हा राहता ना तेव्हा तुमचे व्हिडिओ जास्त चालतात असं मला वाटतं. उगाच जेव्हा आपण फेक काहीतरी गोष्टी करायला जातो, करण्यासाठी म्हणून करायचे किंवा दाखवण्यासाठी म्हणून करायचे, तेव्हा व्हिडिओज तेवढे चालत नाहीत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की खूप जणांचं बघितलेलं असतं आजकाल सगळ्यांना भांडणं, ह्याचे वाद त्याचे वाद, दुसऱ्याच्या घरातले, ह्या सगळ्या गोष्टी बघायला आवडतात. पण त्या गोष्टी ज्या आहेत, भांडणं किंवा शिवीगाळ करणं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा अजून काहीतरी फालतू कॉन्टेंट दाखवणं, तर ह्या गोष्टी खूप लिमिटेड टाईम पिरियडपर्यंत चालू शकतात. एका लिमिटनंतर त्या गोष्टी नाही चालणार. त्यामुळे जे आपलं आहे, जे चांगल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता, पॉझिटिव्हिटी आहे, त्यानंतर तुम्हाला जर काही नॉलेज असेल तर ते नॉलेज आहे ते तुम्ही जेवढं शेअर करू शकता आणि जे ते जेवढं तुम्ही लाईफ टाईमपर्यंत जपून ठेवू शकता ना ती ऑडियन्स, तसं हे भांडणं वगैरे करून ते होणार नाही आहे. त्यामुळे तुमचं जे काही कॉन्टेंट आहे तर ते नेहमी लोकांना फायदा होईल असं ठेवा किंवा मग त्यांना त्यातून काहीतरी शिकायला मिळेल, ते मोटिवेट होतील असं काहीतरी ठेवा, जेणेकरून ऑडियन्स जास्त कनेक्ट होईल. आता माझ्या बाबतीत जर म्हणाल तर मी जे काही घराचं क्लिनिंग वगैरे करते, मला आवड आहे क्लिनिंगची, त्यामुळे मी ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. त्यामुळे बऱ्याच जणांना आवडतं की तू घर किती छान ठेवतेस. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता डिलिव्हरीनंतर सुद्धा तू घर किती छान मॅनेज करतेस किंवा तुझं काम किती छान मॅनेज करतेस, सगळ्या गोष्टी एवढ्या छान कशा जमतात, बाकी सगळ्या गोष्टी किती हसत असतेस, किती नेहमी हॅप्पी असतेस, तुमचे काही भांडणं होत नाहीत का? सो असं अजिबात नसतं. पण आपण सगळ्यांच्या घरात भांडणं होतात, पण ते कुठपर्यंत ठेवायची काय ते सगळ्या गोष्टी आपल्यावरती डिपेंड असतात. त्यामुळं त्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमचं चॅनल मोठं होणार, नक्की तुम्ही ग्रो करणार. मी काही खूप मोठी झालेली नाही आहे, पण मी जी काही झाली आहे ती माझ्या अनुभवातून त्या गोष्टी मी सगळ्या तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो नक्की व्हिडीओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्याकडून काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या असतील तर मला ते सुद्धा कॉमेंट करून नक्की सांगा. चलो व्हिडिओ इथे सेंड करते. बाय.